त्याला आता अशी कुठं कुठं फुलं लागायला लागलेत ना.
हम्म.
कुणा कुणा आणलंय बी हे?
ते काजळा.
काजळा म्हणजे गावाचं नाव आहे का काजळा?
हम्म. ते म्हणजे त्याने आणलं होतं कृषी प्रदर्शन मधून.
कृषी प्रदर्शनमधून त्याने आणलं की तुम्हाला हे किती किती?
हो. अहो, हे किती पातळ झालतं.
हो, हे पातळ झालं ना हे तुम्ही लावलं बी होतं का काय नव्हतं लावलं?
अहो, त्याच्यावर डबल पेरलं मी, ते उगलच नाही, उगलच नाही.
हे तेच ना. आता हे किती एकर आहे सगळे हे?
हे सगळं अडीच एकर असं.
त्यांनी कसं किलो दिलं तुम्हाला बी हे?
हे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. किती किलो आणलं होतं?
ते आणलं होतं सतरा किलो काहीतरी होतं वाटतं.
सतरा किलो.
हं.
सतरा किलो. ते किती एक एकरी किती होईन म्हणला?
हं.
किती होईन म्हणला माणूस तो शेतकरी?
एकरी पंधरा क्विंटल.
हो, एकरी पंधरा क्विंटल, दोनशे रुपये किलो ना बी.
हां. हो.
कोणतं व्हरायटी कोणती जात?
American five two.
American five two.
हं.
आता होतंय का नाही काय माहिती आता हे दिलंय तर खरं, कारण फुले संगमचा बी
काय माहित. आपण ह्याचे हे फोटो बी बघा ना किती
फुटू आलंय बाबा ह्याला, पण फुटू आलंय, फुटू आलंय, फुटू वाचलंय ह्याला.
फोटो बघा ना. ते हे बी.
फुले संगम बी म्या लावलंय, माझी पण टॉपची व्हरायटी.
हो,
फुट वाचलंय ह्याला. हे जर असं आलं ना हे हम्म हम्म हे जर आलं ना तर हे लईच भारी, पण फक्त हे यावा नीट.
ते ह्यांनी सांगितलं ना मला. हं, ते आपला ट्रॅक्टरवाल्याने.
हे बघा ना आता तुमच्या बेडवर पण नाही काही नाही, समजा बैलांनी सऱ्या टाकून हे केलेले ना, म्हणजे तुमच्या कमरालाच लागायले बघा ना आता हे.
वाट काहीच नाही. हो हो. आणि बी कमी लागायला ना.
हे बी किती लागले? किती एकर हे सगळं
अडीच एकर.
किती लागलं अडीच एकरला?
अडीच एकर मध्ये तेवढं पडलं ना, सतरा किलो.
किती किलो? सतरा किलो अडीच एकरमध्ये.
हम्म.
टोकन केलं तर का?
हा, टोकन
टोकन साडेनऊ इंचावर का चार इंचावर? नऊ इंचावर, नऊ इंचावर वाटतं.
तो काय इतक्यावर. अहो लयच फोटो आहे ना ह्यो, बघा ना.
लईच फुटू आहे ना आता. हे एक झाड आहे हे, ठीक आहे, एका ठिकाणचं झाड आहे हे. समजा एका ठिकाणी किती ब्यात ह्या? दोन ब्यात.
हम्म.
फुटू असलंही नाही हो, भयानक फुटू आहे.
हो, ते म्हणत होतं.
माझ्याकडे जे फुले संगम आहे का त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीनं फुटू आहे.
हम्म.
ह्याला एक सुद्धा फवारणी नाही केली आतापर्यंत का केली?
दोन दोन केलं तर.
दोन केल्यात का?
हम्म.
<laughs> हे आणलं का तुम्ही स्टूल बनवून उचलण्यासाठी, फवाऱ्यासाठी?
नाही, हे ते अंकुश आणला त्या त्याने आणलंय. लय बेस्ट आहे ना, याच्यावर टेकलं ना.
नाही नाही, ह्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो बरं ठीक आहे.
हम्म.
आणि हे पलीकडचं कोणतं का हे आणि ते एकच आहे.
हे बघा, एकच आहे सगळं.
हे रान खाली का जरा
दोन दिवसात दोन दिवसाचा फरक आहे. इतकंच कशामुळे पातळ झालं काही कळालं नाही.
ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये? हे काय बघा ना इथून. आणि इकडचं दाट आहे का?
हो, ठीक आहे.
हे रानामध्ये काहीतरी असं हे बघा इकडून दिसतोय ना फरक, दिसतोय ना रानामध्ये फरक आहे.
हम्म.
बघा ना आता हे किती दाट आहे ह्याचं.
हम्म.
हे बी बघा, फुटवा बी चांगला आहे ह्याला.
हम्म. मन लागत नव्हतं, असं पातळ झालं बाबा काय काय.
<laughs> नाही हो, आता आता हे आता हे विकाटचे शेतकरी.
मला तर वाटतं होईन काय
हां हां
बारा आणि पंधरा क्विंटलचा उतार नाही यायला, काय झालं?
हो.